English homophones.
Homophones. आज आपण काही होमोफोन्स पाहणार आहोत. होमोफोन्स म्हणजे ज्या शब्दांचे उच्चार सारखे असतात, परंतु त्या शब्दांचे अर्थ व स्पेलिंग वेगवेगळे असतात. अशा शब्दांना होमोफोन्स असे म्हणतात. चला तर मग आज आपण असेच काही होमोफोन्स पाहूया.
वेअर वेअर म्हणजे सावधान किंवा लक्षात घेणे किंवा चिनी मातीची भांडी. वेअर वेअर म्हणजे परिधान करणे. वेअर म्हणजे भूतकाळी सहाय्यकारी क्रियापद त्याचा अर्थ होते. नो म्हणजे नाही. नो म्हणजे माहीत असणे.
कॅरेट कॅरेट म्हणजे गाजर. कॅरेट कॅरेट म्हणजे रत्न किंवा सोने वजनासाठी वापरले जाणारे माप.
वेट म्हणजे ओले. वेट म्हणजे वजन. हिअर म्हणजे येथे.
हिअर म्हणजे ऐकणे.
सन म्हणजे सूर्य. सन म्हणजे मुलगा. हेअर म्हणजे केस. हेअर म्हणजे ससा.
सेंट म्हणजे टक्के.
सेंट म्हणजे अत्तर, सुगंध. There there म्हणजे तेथे.
देअर म्हणजे त्यांचे.
कॉलर कॉलर म्हणजे बोलणारा किंवा भेटणारा. कॉलर कॉलर म्हणजे गळपट्टी.
बी म्हणजे बदमाशी.
बी म्हणजे असणे. वीक वीक म्हणजे अशक्त. वीक वीक म्हणजे आठवडा. बीन बीन म्हणजे द्विदल धान्य किंवा वाल.
बीन म्हणजे सह सहाकारी क्रियापद होते. वेस्ट वेस्ट म्हणजे वाया जाणे.
वेस्ट म्हणजे पश्चिम दिशा.
एक्सेप्ट एक्सेप्ट म्हणजे वगळता.
ॲक्सेप्ट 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 म्हणजे मान्य करणे, स्वीकारणे. राईट उजवा किंवा बरोबर.
राईट राईट म्हणजे लिहिणे.
Thank you.